Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कुत्र्या आडवे आल्याने अपघात, पोलीस ठार. मिरज सांगली रस्त्यावरील सिद्धिविनायक कॅन्सर हॉस्पिटल समोर मोकाट कुत्रे आडवे आल्याने झालेल्या अपघातात मोटरसायकलवर पाठीमागे बसलेले पोलीस हवालदार सम्राट काकासो कदम, वय वर्षे चाळीस, राहणार सुभाषनगर मिरज हे ठार झाले. तर दुचाकी चालक प्रकाश तातोबा संकपाळ हे जखमी झाले असेल. पुण्यातील बालाजीनगर पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले सम्राट कदम हे त्यांचे मेवणे प्रकाश संकपाळ यांच्या दुचाकीवरून जात होते. या प्रकरणी संकपाळ यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. रस्त्यावर कुत्रे आडवे आल्याने दुचाकी रस्त्याच्या दुभाजकला धडकून मयत सम्राट कदम हे पलीकडे पडले. यावेळी समोरून आलेल्या मोटरीची त्यांच्या डोक्याला धडक बसली, त्यात ते गंभीर जखमी झाले. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात नेण्यात आले, मात्र तेथे त्यांच्यावर मृत्यू झाला. जखमी दुचाकी चालक प्रकाश संकपाळ यांच्यावर उपचार सुरू आहे. सम्राट कदम यांनी वीस वर्षे पोलीस दलात सेवा केली होती. कदम यांच्या पश्चात पत्नी, मुलगा असा परिवार आहे. न्यूज चॅनल नेटवर्क सह Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.